नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहरा म्हणून मोठे रस्सीखेच पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करून निवडणुकीला सामोरे जावं अशी मागणी केल्यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विरोधी पक्ष कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा देऊन निवडणुकीला सामोरे जात नाही, ज्या पक्षाच्या जास्त जागा येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांमधून एक सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेमध्ये तब्बल एक हजार आठशे लोकांनी सहभाग नोंदवला होता. या सर्वेमध्ये मत मतदारांनी सत्याहत्तर टक्के इतकी सर्वाधिक पसंती उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्याला दिली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना बारा टक्के लोकांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पसंती दिली आहे. त्यानंतर काँग्रेसचे विधिमंडळ गटाने माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना साठ टक्के तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना तीन टक्के आमदारांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पसंती दर्शवली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.